तुमच्यासुद्धा फ्रीजमध्ये वांगी अशी सुकून जातात का? जर एकदा ही भाजी बनवून पाहिलात ना तर तुमच्या फ्रीजमधली वांगी कधीच सुकणार नाहीत. कारण मलासुद्धा ना वांगी अजिबात आवडत नव्हती आणि कधी आणली ना तर ती तशीच पडून राहायची आणि मग ती सुकून जायची. पण जेव्हापासून ही वांग्याची भाजी मी बनवली ना तेव्हापासून ही वांग्याची भाजी माझी फेवराईट झाली आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही मी बनवतेच बनवते. बनवणंसुद्धा अगदी सोपं आहे बघा. गॅसवरती एक कुकर ठेवायचा, कुकरमध्ये एक तीन चार चमचे तेल छान गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पा पानं छान तडतडली की त्याच्यामध्ये टाकायचा हिंग, सात आठ लसणीच्या पाकळ्या छान ठेचून टाकायच्या. त्याचबरोबर एक दोन कांदे छान मोठ्या आकाराचे बारीक चिरून घ्यायचे, ते सुद्धा याच्यामध्ये गुलाबी होईस तोपर्यंत परतून घ्यायचे. थोडंसं जिरं टाकायचं आणि एक मोठ्या आकाराचा लालबुंद असा टोमॅटो मी घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून छान याच्यामध्ये परतून घेतलेला आहे. आता टोमॅटो छान गळावा यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो छान गळावा यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं, दोन मिनटं याला शिजवून घ्यायचं. दोन मिनटामध्ये टोमॅटो छान असा गळला जातो. आता झाकण काढायचं, हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो छान असा स्मॅश झाला पाहिजेत. आता टोमॅटो छान स्मॅश झाल्यानंतर याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं. मी तर म्हणेन लाल तिखट थोडं जास्तच टाका, कारण काय माहिती आहे का, ही भाजी जी आहे ना ती तिखट तिखट खूप छान लागते. सो इथे मी ना एक तीन चार चमचे लाल तिखट छान टाकून घेतलेलं आहे. आता याला छान तेल सुटू द्यायचं. तेल सुटलं ना की याच्यामध्ये ॲड करायचा ओला राजमा. इथे मी ओला राजमा घेतलेला आहे. याला तुमच्याकडे काय म्हणतात हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. आणि ओला राजमा जर नसेल ना तर तुम्ही ओला पावटासुद्धा घेऊ शकता, कारण ह्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते भाजीला. त्यानंतर मधून फक्त कट केलेली अशी एक सात आठ वांगी मी घेतलेली आहेत, फक्त मधून अशी कट केलेली आहेत आणि पुन्हा त्याला एक छोटासा असा कट लावून घेतलेला आहे. आता ती सुद्धा छान अशी या तेलामध्ये परतून घ्यायची आणि आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला पाणी. पाणी जास्त पण नाही ॲड करायचं. आता मी जेवढी भाजी बनवते आहे ना त्याच्यासाठी मला फक्त आणि फक्त दीड ग्लास पाणी पाहिजे आहे, तर मी दीड ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर वरती टाकायची आणि आता यातलं काहीच करायचं नाही. आता फक्त याला झाकण लावायचं आणि छान अशा पाच ते सहा छान शिट्ट्या द्यायच्या आहेत कुकरला, कारण ना ही भाजी जी आहे ती ओव्हर कुक करायची आहे आपल्याला. जे वांगं आहे ना ते जास्त असं शिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी म्हणजे नॉर्मल भाजीला आपल्याला शिजवून घेण्यासाठी तीन ते चार शिट्ट्या खूप होतात, पण याला पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत, जेणेकरून वांगं खूप छान असं शिजलं जाईल. आणि ते तुम्ही बघू शकाल आता एक सहा शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि कुकर ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला ती वांगी अख्खी दिसत असतील, पण जशी मी याला पळी लावली ना तशी ती वांगी जी आहे ती पूर्ण अशी इझिली स्मॅश होत आहेत. एवढं वांगं आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. आता ही वांगी छान स्मॅश करून घेतलेली आहेत मी, म्हणजे छान अशी गोटून घेतलेली आहे भाजी. आणि इथे आपली भाजी जी आहे रस्सा भाजी किंवा तुम्ही सांबर म्हणू शकाल, ही आपली तयार आहे. जेव्हा तुम्हाला जेवण बनवायचा खूप कंटाळा आलेला असतो आणि भाजी वेगळी आमटी वेगळी असं बनवायचं नसेल तेव्हा ना हा बेस्ट ऑप्शन आहे. याच्यासोबत तुम्ही राईससुद्धा खाऊ शकता आणि त्याच्यासोबतच चपाती किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. ही रस्सा भाजी इतकी छान होते ना, टेस्टला तर एक नंबर लागते. तुम्ही सुद्धा जर एकदा बनवून पाहिलात ना तर नक्कीच आठवड्यातून दोन वेळा तरी बनवायलाच बनवाल.
तर त्यानंतर ना मी इथे ह्याच्यासोबत खाण्यासाठी ना जिरा राईस बनवला होता. तर म्हटलं आज ना एक वेगळं प्रेझेंटेशन करूयात. तर मी एका झाकणामध्ये ना मध्ये एक वाटी ठेवली आणि त्याच्या बाजूने छान असा जिरा राईस भरून घेतला आणि एका प्लेटमध्ये असा पलटवून घेतला. आणि आता जी मध्ये वाटी होती ना त्याच्यामध्ये ही रस्सा भाजी छान अशी भरून घेतली. याच्यासोबत खाण्यासाठी पापड केले होते, त्यासोबत कांदा आणि लिंबूसुद्धा होता. आता काही नाही, आता मस्त ही भाजी जी आहे ना ही छान मध्ये या होल जो मध्ये होल झालेला आहे त्याच्यामध्ये अशी ओतून घ्यायची. दिसायला तर एक नंबर दिसत होतं आणि कोणतीही डिश ना दिसायला जर छान असेल ना तर अर्धं पोट आपलं तिथंच भरलेलं असतं. त्यासाठी ते मी हे असं प्रेझेंटेशन केलेलं आहे एक वेगळं असं. तर बघा किती छान दिसते, म्हणजे राईससुद्धा खूप छान दिसतोय आणि त्याच्यामध्ये ही जी भाजी आहे ती ही तर एक नंबर अशी दिसते. तर छान अशी राईसमध्ये ही भाजी मिक्स करून घ्या, सोबत पापड घ्या, कांदा घ्या आणि थोडासा लिंबूसुद्धा याच्यावरती पिळून घ्या. एक नंबर लागते खरंच. चला पटकन आ करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब तेवढं करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.